नमस्कार, आज आपण उपवासाचा गोड शिरा बनवतोय आणि तोही आपण गूळ घालून केलेला आहे. पहा किती मस्त अगदी मऊ लुसलुशीत असा हा शिरा झालेला आहे. चला तर मग पटकन बनवूया. तर इथे पहा, एक वाटी मी वरी घेतलेली आहे म्हणजेच भगर, पाव वाटी साजूक तूप, आवडतील असे ड्रायफ्रूट्स, एक वाटी पाणी, एक वाटी दूध, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी वेलची पावडर घ्यायची आपल्याला. गूळ तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे कमी जास्त घ्यायचा आहे. आता कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये सुरुवातीला साधारण दोन चमचे इतकं मी साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही वरी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर वरी आपल्याला अगदी सोनेरी रंगावर एक पाच ते दहा मिनिटासाठी छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे पहा, परत मी एक चमचा ह्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि आपण ही छान अशी भाजून घेतोय. जितकी वरी तुम्ही छान भाजून घेणार आहे तितका शिरा आपला छान होणार आहे. तर इथे पहा, एका बाजूला मी पाणी तापत ठेवलं आहे, म्हणजे आपण जे एक वाटी पाणी आणि दूध घेतलं होतं एक वाटी, ते यामध्ये घातलेलं आहे आणि आता आपण हे तापत ठेवलेलं आहे. तर इथे आपली वरीसुद्धा आता भाजून होत आलेली आहे. थोडंसं किंचितसं मीठ घातलं आहे आणि छान अशी आपली ही वरी आपली भाजून झालेली आहे. तर आता दहा मिनटं झाली आणि तुम्ही पाहताय रंग असा बदलला आहे, म्हणजे अगदी बदामी रंगावर वरी आपली ही भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण जे दूध आणि पाणी तापून घेतलं होतं ते घालायचं आहे. अगदी थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही कारण फार गरम असतं ते, पटकन अंगावर उडू शकतं. तर इथे पहा, हे सगळं पाणी आणि दूध मी ह्यामध्ये घातलेलं आहे. कधी कधी पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण थोडं जास्तसुद्धा लागू शकतं. तुम्ही फक्त पाणी किंवा फक्त दूधसुद्धा घालू शकता. तर इथे आता हे झाकण ठेवलं आहे मी दहा मिनिटासाठी, आपल्याला वरी शिजू द्यायची आहे. आणि दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असं सगळं दूध आणि पाणी आटलेलं आहे. एकदा चमच्याने हे हलवून घेते. थोडी अजून मला ही वरी कच्ची वाटते म्हणून त्यामध्ये आपल्याला साधारण एक वाटी इतकं मी पुन्हा गरम पाणी ॲड करणार आहे. त्याच भांड्यामध्ये थोडंसं एक वाटी गरम पाणी केलं आणि ते यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे साधारण आपल्याला इथे तीन वाट्या पाणी लागलेलं आहे, म्हणजे एक वाटी दूध आणि दोन वाट्या पाणी मी घातलेलं आहे एक वाटी वरीसाठी. छान एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि परत एकदा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनटं छान शिजू द्यायचं आहे. दहा मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि एकदा चमच्याने परत हलवून घेते. पहा किती मस्त अशी आता ही वरी शिजलेली आहे. आता ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ नंतरच घालायचा, सुरुवातीला घालायचा नाही. तर आता गूळ पटकन ह्यामध्ये वितळतो कारण हे सगळं गरम मिश्रण आहे आणि आपण गूळ हा किसून घेतलेला आहे, म्हणजे बारीक फोडून घेतलेला आहे, त्यामुळे हा पटकन वितळतो.
तर छान एकदा चमच्याने हलवलं आणि अगदी पाच मिनिटासाठी यावर झाकण ठेवलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पाच मिनिटांनी व्यवस्थित असा हा गूळ वितळलेला आहे. एकदा चमच्याने हलवून घेऊया आणि आपला अगदी छान असा हा शिरा आता तयार झालेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही वाढवूसुद्धा शकता. थोडीशी वेलची पावडर घातली आणि सगळ्यात शेवटी हे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि आपला आता हा शिरा अगदी झालेला आहे. छान एकदा चमच्याने हलवून घ्यायचा. मस्त असा हा शिरा आता आपला तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी राहिलेलं जे एक चमचा तूप होतं ते ह्यावर घातलं आहे आणि मी यावर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. आपला हा छान असा अगदी मऊसूत वरीचा गूळ घालून केलेला शिरा तयार झालेला आहे. किती मस्त पहा सुरेख असा रंग आला आहे आणि अगदी छान असा हा शिरा लागतो. फक्त उपवासाला नाही तर तुम्ही इतर वेळेससुद्धा हा शिरा करू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.